नमस्कार, मॅक्स विदर्भ न्यूज नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आम्ही आलो आहे उमरेडपासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरपूर या गावात. गाव दाखवा थोडंसं. शिरपूर या गावात बघू शकता, गावाच्या लगत असलेला हा WCL area. या WCL एरियामध्ये, म्हणजे ही पूर्ण लँड WCLची, या लँडमध्ये काही लोक अवैधरित्या मुरमाची चोरी करतायत, तेही दाखवू शकतो. मुरुम दाखवा. इथे रात्रीच्या वेळेस इथे हे खोदकाम सुरू आहे. यामध्ये काही राजकीय लोक मिळून, काही गावातले लोकांना सोबत घेऊन, राजकीय प्रोसेसमध्ये काम करणारे लोक हे सगळं अवैधरित्या मुरुम खोदून इथून नेणे सुरू आहे. आणि हे गत सुरू आहे 6 ते 7 महिन्यापासून. यांनी खोदलेला थोडासा एरियाही दाखवतो आम्ही, ते बघा. हा पूर्ण एरिया हा बघा, WCLच्या आतमध्ये असलेला या शेतांमधले पूर्ण एरिया 6 ते 7 महिन्यापासून खोदणे सुरू आहे पूर्ण. हे बघा, झाडाच्या लगत आहे, म्हणजे काय काय लेवल होती ती इथे मुरमाची, त्या झाडाच्या याच्यावरून बघू शकता की किती खोदलं आहे. म्हणजे इथून असा हा पूर्ण एरिया दाखवा, हा पूर्ण एरिया असा पूर्ण खोदून टाकलेला आहे. आणि हा नित्य नियमित हा नित्यनियमित कार्यक्रम गत 6-7 महिन्यापासून सुरू आहे. महत्त्वाचा विषय, डब्ल्यूसीएलच्या एरियामध्ये हे मुरुम खोदत आहे. करोडो रुपयाच्या मुरुम इथून घेऊन गेलेले आहेत. आजपर्यंत प्रशासनाचं, कोणत्याही प्रशासनाचं याकडे लक्ष नाही. त्यामध्ये म्हणू शकता डब्ल्यूसीएल प्रशासनाचे लक्ष आहे, नाही आहे. असतं लक्ष तर इतका करोडो रुपयाच्या मुरुम प्रायव्हेट लोकांनी घेऊन गेलेले नसते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पोलीस प्रशासन. पोलीस प्रशासनाला या संदर्भातली माहिती वारंवार देण्यात आली, पण तरीसुद्धा इथे कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यानंतर महसूल विभाग, महसूल विभागही इथं इतका करोडोच्या मुरुम चोरून घेऊन गेले, पण त्यांनीही एकही कारवाई नाही या 6-7 महिन्यात. बोललं असं जातं की राजकीय मोठे लोक, राजकीय मोठे लोक, त्यांच्यासोबत असणारे काही सहकारी लोक मिळून काही लोकांना मॅनेज करून गाव पातळीवरचेही त्यांचे चुटुकपुटुक छोटे मोठे नेते पकडून हा सगळा करोडोच्या मुरुम चोरून टाकला, करोडो रुपये कमवून टाकले. आणि याकडे प्रशासन लक्ष देत नाही आहे की राजकीय लोक यामध्ये इन्व्हॉल्व आहेत वरच्या लेवलचे, म्हणून लक्ष देत नाही आहे. हे इतकं मोठं अवैध काम हे आमच्या उमरेडमध्ये सुरू आहे आणि प्रशासन सुस्त पडलेलं आहे. प्रशासनाच्या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष नाही की मुद्दामून लक्ष नाही देत आहे. वारंवार आम्ही असे विषय उचलत असतो, कारवाई काहीतरी चुटुकपुटुक दाखवणे, पण आज इथं इतका मोठा करोडोच्या मुरुम चोरू गेल्यानंतर यांच्यावर काय कारवाई, प्रशासन आता याच्याकडे काय लक्ष देणार, हे आपल्याला बघायचं आहे. आणि हे राजकीय लोक वारंवार प्रत्येक बातम्यांमध्ये ज्यांचा उल्लेख होत आहे, ह्या राजकीय लोकांचे इतकं वर्चस्व की प्रशासनही यांच्यासमोर झुकत आहे. टायर कंपनीच्या संदर्भातही वारंवार दोन बातम्या टाकून अजून तिथेही कोणती कारवाई नाही. तिथे अवैधरित्या टायर जाळून इतका मोठा धूर, लोकांच्या आरोग्याला त्याच्यामुळे खूप मोठी हानी होत आहे, त्यावरही नाही. इथे प्रशासन आहे का नाही, हाच आता सामान्य माणसाला पडणारा खूप मोठा प्रश्न आहे. आणि हा करोडोच्या मुरुम चोरला कोणी, आम्ही येणाऱ्या समोरच्या बातम्यात दाखवू. आता यापुढे प्रशासन यावर काय लक्ष देते ते पण बघू. धन्यवाद. मॅक्स विदर्भसाठी मी पवन शिंगणे. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.